आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
पंचवीस वर्षीय महिलेचा खून की घातपात? भुसावळ तालुक्यातील वेल्हाळे शिवारात वीटभट्टी कामगार पंचवीस वर्षीय महिलेचा आढळला मृतदेह. सणा अजित शेख असे मृत महिलेचे नाव. घटनेची माहिती मिळताच वरणगाव पोलिसांनी घटनास्थळी दाखल होत पंचनामा करत महिलेचा मृतदेह घेतला ताब्यात. महिलेच्या पतीनेच महिलेची हत्या केल्याचा महिलेच्या नातेवाईकांचा आरोप. जळगाव जिल्ह्यातील भुसावळ तालुक्यातल्या वेल्हाळे शिवारात पंचवीस वर्षीय वीटभट्टी कामगार महिलेचा मृतदेह आढळून आल्याने खळबळ उडाली असून सना अजित शेख असे मृत महिलेचे नाव आहे. दरम्यान घटनेची माहिती मिळताच वरणगाव पोलिसांनी घटनास्थळी दाखल होऊन पंचनामा करत महिलेचा मृतदेह ताब्यात घेऊन शवविच्छेदन करता वरणगाव ग्रामीण रुग्णालयात हलवला आहे. महिलेची गळा दाबून हत्या झाल्याचा संशय व्यक्त केला जात असून महिलेच्या पतीनेच तिचा गळा दाबून हत्या केल्याचा आरोप नातेवाईकांकडून केला जात असून या प्रकरणी पोलिसांकडून तपास सुरू आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.